शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
खाजगी प्राथमिक शाळेतील अतिरिक्त रिक्त शिक्षकांचे समायोजनाच्या अनुषंगाने संस्थेने संस्थांतर्गत समायोजन करून प्रमाणपत्र सादर करण्याबाबत अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, अनुदानित खाजगी प्राथमिक शाळा सर्व यांना दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांचे पत्र. सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेतील अतिरिक्त रिक्त पदांची माहिती सादर करण्याबाबत कळवण्यात आले होते. तत्पूर्वी आपले संस्थांतर्गत अनुदानित अतिरिक्त शिक्षकांची संस्थेमध्ये समान वेतनश्रेणीत रिक्त जागेवर संबंधित शिक्षकांचे समायोजन करून मान्यतेसाठी प्रस्ताव या कार्यालयात सादर करण्यात यावा. तसेच संस्थांतर्गत शिक्षकांचे समान वेतनावर समायोजन करून उर्वरित अतिरिक्त शिक्षकांची माहिती या कार्यालयात सादर करण्यात यावी. त्याचबरोबर संस्थेमध्ये किंवा शाळेमध्ये शिक्षकांची माहिती राहिलेली नाही अथवा रिक्त पदांची माहिती कळवणे प्रलंबित नाही याबाबतचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र अधीक्षक प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सोलापूर यांच्याकडे दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करावे. आवश्यकतेनुसार समायोजन न केल्यामुळे अतिरिक्त शिक्षकांच्या वेतनाचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, असेही सदर पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. प्रमाणपत्राचा नमुना पुढीलप्रमाणे. प्रमाणपत्र देण्यात येते की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या सेवक संचानुसार आमच्या शाळेमध्ये रिक्त अतिरिक्त शिक्षकांची माहिती बिनचूक कळवण्यात आलेली आहे. आमच्या संस्थेअंतर्गत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून उर्वरित मंजूर, कार्यरत व रिक्त पदांची माहिती नियमानुसार कळवण्यात आलेली आहे. त्यामध्ये तफावत अथवा चुकीची माहिती आढळून आल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याध्यापक या नात्याने माझ्यावर राहील. तसेच शाळेमध्ये रिक्त पदे असून देखील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन न झाल्यास त्याचे वेतनाची जबाबदारी माझ्यावर असल्याची मला जाणीव आहे. या आशयाचे प्रमाणपत्र व पुढीलप्रमाणे माहिती वेतन पथकास सादर करण्याबाबत कळवलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.